ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू.
कोर्टासंबंधीचे निर्णय आज तुमच्या बाजूने होण्याची शक्यता असू शकते. सुदैवाने तुमचे उच्च अधिकारी तुम्हाला मदत करतील व त्याने तुम्हाला लाभ होईल. लक्षात ठेवा की अनुभवी व्यक्तीच तुमची केस लढवेल, ज्यामुळे उच्च अधिकाऱ्यांमुळे तुम्हाला मदत मिळेल व त्याचा तुम्ही उपयोग करा.
मेष राशी रोमांस.
जर तुम्ही नवीन नातेसंबंधांच्या शोधात असाल तर आज थोडासा धीर धरा. तुमच्या कुटुंबियांबरोबर किंवा मित्रांबरोबर नवीन जोडीदाराला भेटू शकाल. तुमच्या भेटी वाढण्याची शक्यता आहे.
मेष राशी करिअर.
आज तुमच्या कामाचा तुमच्यावर ताण पडेल. त्यातून नोकरी बदलण्याचाही विचार डोक्यात येईल. सर्व पर्यायांवर योग्य विचार करून निर्णय घ्या. व्यवसाय क्षेत्राबाहेरही विविध संधींचा शोध घ्या.
मेष राशी फायनान्स.
पैसे कमावण्याबरोबरच आपले करिअर उंचावर नेण्याचा विचार आपल्या डोक्यात आहे. म्हणून तुम्ही आपली प्रतिष्ठा आणि व्यवसाय या दोघांमध्ये एकदम योग्य दिशेने पुढे जात आहात. छोट्या मोठ्या अडचणींना घाबरू नका, त्या तर येत जात राहतील.
मेष राशी हेल्थ.
आज तुमचा मूड ठीक नसल्याने आज तुमचे लक्ष लागणार नाही, त्यामुळे विनाकारण बडबड होईल. स्थिर व शांत राहा. मूड अजून खराब होऊ देऊ नका, कारण त्याने नंतर वाईट परिणाम होतील.
वृषभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला तुमच्या घरी व कामात खूप दबाव आहे असे तुम्हाला वाटत असेल. बरेच लोक तुम्हाला सल्ला मागतील. तुम्ही प्रामाणिकपणे सल्ला तर द्यालच, पण जबाबदारीने कामे सुद्धा तडीस न्याल. ही वाईट वेळ लवकरच निघून जाईल व सगळे काही सामान्य होईल.
वृषभ राशी रोमांस.
आज तुम्हाला नवीन मित्राकडून मागणी येईल, जो तुम्हाला गोंधळात टाकेल. कोणताही निर्णय घेताना आज थोडा वेळ काढून विचार करा. आपल्या आतल्या आवाजालाच प्रतिसाद द्या.
वृषभ राशी करिअर.
आज तुम्हाला कामात यश मिळेल. फक्त नवीन पद्धतीनं काम करा. तुमच्या कामातील नवनव्या पद्धतीच तुम्हाला अधिक यश देतील. कोणतेही काम करण्यापूर्वी त्याचा पूर्ण विचार करा, त्यामुळेच त्यात यश मिळेल.
वृषभ राशी फायनान्स.
आर्थिक स्थिती सुधारेल. कार्यालयात एखादी महत्त्वाची जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे आर्थिक फायदा होईल व प्रगतीचे दरवाजे उघडतील. वेतनवाढही होऊ शकते. इंटेरियर डिझाईनचा अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्यांना नोकरी मिळण्याची शक्यता आहे.
वृषभ राशी हेल्थ.
आज तुम्ही आरोग्याचे लक्ष विचारात घ्या. त्याने आरोग्यास अयोग्य पदार्थ तुम्ही टाळू शकता. हळूहळू याचा फायदा होईल.
मिथुन राशी ओव्हरव्ह्यू.
आजचा दिवस तुमच्यातील रचनात्मकता वाढवण्यास उत्तम आहे. जर तुम्ही तुमच्यातील रचनात्मकता वाढवू इच्छित असाल तर आजचा दिवस हा उत्तम आहे. या संधीचा लाभ घ्यावा व नवीन पद्धतीने काम करण्याचा कोणतीही नवी संधी हातातून जाऊ देऊ नये.
तुमच्यातील कलाकाराला आज बाहेर येण्याची संधी द्या.
मिथुन राशी रोमांस.
आज आपण छोट्या गोष्टी मागे टाकून पूर्ण आत्मविश्वासाने आयुष्यात पुढे जाल.
मिथुन राशी करिअर.
आज कोणतीही अडचण आल्यास समविचारी मित्राची मदत घ्या. ही मदत आपल्याला अधिक उपयुक्त ठरेल. आज तुम्हाला कोणती तरी अतिरिक्त जबाबदारी सोपवतील. भविष्यातील संधी ओळखून तुम्ही त्याचा लाभ उचलायला हवा.
मिथुन राशी फायनान्स.
नशीब जोरात असल्याने अनपेक्षित ठिकाणाहून पैसा येईल. मटका किंवा लॉटरीतून पैसा आला तरी नोकरी सोडू नका. भविष्याचा विचार करा. ग्रह चांगले आहेत, चोहीकडे लक्ष ठेवा.
मिथुन राशी हेल्थ.
जर तुम्ही अट्टल पोहणारे नसाल तर खोल पाण्याजवळ जाऊ नका, कारण आज अपघात होण्याची शक्यता आहे. यामुळे काळजी घेतली पाहिजे. आज शक्य झाल्यास पोहायलाच न जाणे योग्य, कारण तुम्ही वाईट अवस्थेत अडकण्याची शक्यता जास्त आहे. त्या दृष्टीने काळजी घेणे आवश्यक आहे.
कर्क राशी ओव्हरव्ह्यू.
आज आपण आपल्या दिनचर्येस नवीन दिशा द्याल. सतत काम करण्याची तुमची सवय सोडून जरा मित्रांबरोबर फिरायला जा. जुन्या विचारांचा त्याग करून नवीन विचार स्वीकार करा. आज आपल्यालाच नवीन जीवन देण्याचा दिवस आहे. नवीन विचारांचा स्वीकार केल्याने जे यश मिळेल ते पाहून तुम्हीही आनंदून जाल.
कर्क राशी रोमांस.
आज तुमची भेट एका जुन्या प्रणय जोडीदाराशी झाल्याने तुम्ही हैराण व्हाल आणि ही घटना संकटाची स्थिती निर्माण करेल, परंतु शेवटी तुम्ही खुश व्हाल. जेव्हा संधी मिळेल तेव्हा स्पष्टपणे बोला. ती व्यक्ती कायमसाठी तुमच्या जीवनात परतली असेल.
कर्क राशी करिअर.
जर आपण टी व्ही किंवा माध्यम क्षेत्रात जाणार असाल तर आजचा दिवस शुभ आहे. तुमचे चांगले प्रदर्शन करा, त्यामुळे तुमच्या पात्रतेचे काम तुम्हाला मिळेल.
कर्क राशी फायनान्स.
आज तुम्हाला आर्थिक यश मिळेल. यामुळे तुम्हाला कामाच्या ठिकाणी नवीन कल्पना राबवण्याची प्रेरणा मिळेल. तुम्ही काम करत असलेल्या संस्थेच्या प्रगतीसाठी काही योजना राबविण्याच्या विचारात असाल तर त्याचा निश्चितच फायदा होईल.
कर्क राशी हेल्थ.
जर तुम्ही कमी किंवा उच्च रक्तदाबाचे रुग्ण असाल तर आज तुम्हाला बदललेल्या जीवनपद्धतीचा फायदा होईल. याचा अर्थ तुम्ही निरोगी आहात. याशिवाय व्यायाम व सकस आहार चालू ठेवण्याने तुमचे वजन वाढले आहे हेही तुमच्या लक्षात येईल.
सिंह राशी ओव्हरव्ह्यू.
तुमचा आजचा दिवस शांतीपूर्ण जाईल. जगातील गोंधळ तुम्हाला त्रास देणार नाही. आज तुम्ही तुमच्या डोक्याला जरा त्रास देऊ नका, आराम द्या. त्यामुळे जीवनात आनंद मिळेल व खूप छान वाटेल.
सिंह राशी रोमांस.
दाम्पत्यांना आज काही बाह्य लोकांमुळे मानसिक तणावाचा सामना करावा लागेल.
सोबत बसून एकमेकांशी संवाद साधून मतभेद दूर केले जाऊ शकतात. त्यामुळे एकमेकांबद्दलचे प्रेम व आत्मीयता नव्याने अनुभवाल.
सिंह राशी करिअर.
आपण जर व्हिसा मिळवण्यासाठी वाट पाहत असाल तर ही वेळ लाभ देणारी असून तिचा जितका फायदा घेता येईल तितका घ्या.
सिंह राशी फायनान्स.
तुम्ही आपल्या कमाईवर जास्त लक्ष द्या. मागील दिवसांमध्ये तुम्ही खूप खर्च केला, कमाई पण केली, त्यामुळे आज सावधान राहा. एक एक पैसे विचारपूर्वक खर्च करा. जी वस्तू गरजेची नाही ती खर्चच करू नका.
सिंह राशी हेल्थ.
आज जरा आपले लक्ष आपल्या आवडीनिवडींकडे देण्याची आवश्यकता आहे. आज आपण जिमला सुद्धा जाऊ शकता. योग्य जेवण करा, तुमचा कंटाळा जाईल.
कन्या राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही घरामध्ये स्नेह वाटाल. आजचा दिवस परिवाराबरोबर घालवण्याचा आहे. आज तुमच्या मैत्रीत सुद्धा मजबूती येईल. आज तुम्ही तुमच्या ऊर्जा व वेळेचा वापर करून नात्यांना मजबूत करण्यास कराल.
कन्या राशी रोमांस.
ग्रहदशा उत्तम असल्याने आज तुम्हाला प्रेमात आपुलकी जाणवेल. जोडीदारासोबत तुम्ही मजा कराल. दोघांना आवडेल ते करा. त्यामुळे तुम्ही एकमेकांच्या अधिक जवळ याल.
कन्या राशी करिअर.
तुमच्या ध्येयाबाबत गांभीर्याने विचार करा. कामानिमित्त यात्रेचा योग आल्यास टाळू नका. योग्य पर्याय शोधा व स्थितीवर नियंत्रण मिळवा.
कन्या राशी फायनान्स.
तुमच्या क्षेत्रात आज आर्थिक लाभाचे संकेत आहेत. जर आपण सेवाभावी संस्था चालवत असाल वा तसं काही विचार करीत असाल तर आपली आर्थिक स्थिती सुधारेल. आपणास काही फायदा होईल ज्याने आपली स्थिती सुधारेल. त्या पैशाला चांगल्या कामात वापरा.
कन्या राशी हेल्थ.
आज आपल्या जोडीदाराच्या तब्येतीची काळजी लागून राहील. काळजी करू नका, त्यांची तब्येत छान आहे. फक्त मोकळी हवा व डॉक्टरांच्या भेटीची गरज आहे. त्यांना कसे वाटते याकडे लक्ष द्या. सगळा विचार करता तुम्हाला काळजी करण्याचे काम नाही.
तूळ राशी हेल्थ.
आज जरा वेळ एकांतात विचार करा की तुम्ही तुमचा वेळ तुमच्या परिवारजनांमध्ये बेकारचे भांडणे करण्यात का घालवता. संभवतः कोणत्या तरी तणावाखाली तुम्ही असे वागत असाल. आज तुम्ही तुमचे मन शांत ठेवून आपल्या जीवलगांशी निष्कारण बडबड करणे टाळा.
तूळ राशी रोमांस.
आपल्या जोडीदाराचा दुरावा जाणवेल. वाचन किंवा मित्राकडे भ्रमण केल्याने तो दुरावा कमी होईल.
तूळ राशी करिअर.
तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असला तरी आजचा दिवस थोडा कठीण आहे. भविष्यात नोकरी बदलणे व स्थिर होणे कठीण असल्याची तुम्हाला जाणीव होईल. पण जर मनाचा दृढ निश्चय असेल तर पाऊल पुढे टाकायला हरकत नाही.
तूळ राशी फायनान्स.
आयकर भवनाकडून समस्या येतील. न चुकवलेला टॅक्स भरल्याने समस्या संपेल. मन साफ ठेवल्याने सर्व काही ठीक होईल.
तूळ राशी हेल्थ.
पोटाशी असलेल्या स्त्रीने आपल्या खाण्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. काम करणे जरी आवश्यक असले तरी ते अति करण्याने केवळ त्रासच होईल.
आज तुम्हाला काळजी घेणे गरजेचे आहे.
वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला मौल्यवान सामानासंबंधी भीती वाटण्याची शक्यता आहे. त्यासाठी जर योग्य काळजी घेतली तर त्या नुकसानापासून वाचू शकता. याचा अर्थ असा नाही की तुम्ही घाबरून बसा. तुम्ही घरच्या सुरक्षेबाबत सतत सावधान राहिले पाहिजे.
वृश्चिक राशी रोमांस.
तुम्ही अविवाहित असाल तर आज तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसण्याची शक्यता आहे. आज तुमच्या आवडत्या मित्र व मैत्रिणीकडून तुम्हाला मागणी येऊ शकते. लगेच उत्तर देऊ नका. थोडा वेळ गांभीर्याने विचार करा. शेवटी तुम्ही योग्यच निर्णय कराल.
वृश्चिक राशी करिअर.
नव्या व्यापारी संधीनिमित्त तुमची कंपनी तुम्हाला परदेशात पाठवेल. आपली परदेश यात्रा सफल होईल व कंपनीचे अडलेले प्रकल्पही तुमच्या हातून पूर्ण होतील. यामुळं तुमच्या भाग्याचे सितारे उजळून निघतील.
वृश्चिक राशी फायनान्स.
आपल्याकडे गुंतवणूक करायला अतिरिक्त पैसा आहे तर तुम्हाला निवेश करण्याच्या सगळ्या विकल्पांवर विचार केला पाहिजे. दीर्घकालीन निवेश करण्याचा मालमत्तेमध्ये पैसा लावणे ठीक आहे. आपल्या व्यापारात सुद्धा वेगवेगळ्या योजना बनवून त्यामध्ये गुंतवणूक करून तुम्ही आजचा दिवस लाभ करून घ्या.
वृश्चिक राशी हेल्थ.
तणावाने आज तुमच्या मनातील तणाव वाढेल. योग्य व्यक्तीशी याबाबत संभाषण करावे. त्याने तणाव कमी करण्यास योग्य मदत होईल. निसटत्या गोष्टी सतत तणाव वाढवतात. शांत राहून आपले विचार योग्य व्यक्तीसमोर मांडून संभाषणाने त्या सोडवण्याचा प्रयत्न करावा.
धनुराशी ओव्हरव्ह्यू.
ही वेळ स्पर्धा परीक्षेत भाग घेण्यास चांगले आहे. तुम्हाला यश जरूर मिळेल. आपल्यावर आत्मविश्वास ठेवा, कारण त्याची परीक्षेत साथ मिळेल.
धनुराशी रोमांस.
आजच्या तुमच्या प्रणय आयुष्यात तुम्हाला थोडा संयम बाळगावा लागेल. रागाच्या भरात काही गोष्टी बोलात तर नंतर पश्चातापाची वेळ येऊ शकते. तुमचा राग किंवा अस्वस्थता फार काळ टिकणार नाही, पण त्या भरात काही वेडेवाकडे बोलात तर त्याचे परिणाम मात्र दीर्घकाळ जाणवतील. त्यामुळे आजचे तुमचे ब्रीदवाक्य एकच, बोलण्यासारखे काही चांगले नसेल तर काही न बोललेलेच बरे.
धनुराशी करिअर.
आज तुमच्या लक्षात येईल की भविष्य घडवण्यासाठी कोणत्या तरी व्यावसायिकांच्या सल्ल्याची गरज आहे. हे लक्षात ठेवा की आपण व्यावसायिक सल्लागारांचाच सल्ला घ्या, ज्यामुळे तुम्हाला योग्य सल्ला मिळेल. आज आपणास ऑनलाईन व्यवसाय किंवा आर्थिक व्यवहारासंबंधी सल्ला मिळेल, जो दीर्घकाळ तुमच्या प्रगतीसाठी फायदेशीर ठरेल.
धनुराशी फायनान्स.
तुमच्या मेहनतीचे फळ म्हणून तुम्हाला आज आर्थिक लाभाची गोड बातमी मिळेल. खरं तर तुमच्या मालकासाठी तुम्ही चांगले उत्पन्न मिळवून द्याल आणि त्यामुळे मालकाकडून तुम्हाला चांगला मोबदला मिळेल.
धनुराशी हेल्थ.
आज शरीरावर जास्त ताण टाकू नका. आपल्या स्नायूंकडे लक्ष देणे गरजेचे आहे. जास्त मेहनती खेळ न खेळता हलका व्यायाम करा. गाडी चालवताना हेल्मेट घालून गाडी चालवल्यास अपघात टाळले जाऊ शकतात.
मकर राशी ओव्हरव्ह्यू.
आज यशाचे श्रेय तुमच्या माथी असेल. त्याचा हकदार सुद्धा तुम्हीच आहात.
कारण त्यासाठी तुम्ही खूप मेहनत घेतली आहे. आज तुम्ही इतर चिंता न करता यशाचा आनंद उपभोगा.
मकर राशी रोमांस.
तुमचे लग्न ठरले असेल तर तुम्ही व तुमच्या जोडीदारांचे येणाऱ्या समारंभाच्या नियोजनाबद्दल अनेक मुद्द्यांवर सूर जुळतील. तुमचे कुटुंबीयही या मुद्द्यांशी सहमत होतील. ही तुमच्यासाठी दिलासा देणारी गोष्ट आहे. सर्व नियोजन व्यवस्थित ठरेल आणि वादाचे किरकोळ मुद्दे असतील तर ते सहज सोडवता येतील.
मकर राशी करिअर.
तुमच्या कामामुळे तुम्हाला आज शाबासकी मिळेल. त्यातूनच नवीन कामे व भविष्यातील योजनांना समोर आणा. ध्येय ठरवा, पुढे ती पूर्ण होण्याची शक्यता आहे. संभाषण कौशल्य असणाऱ्यांना आजचा दिवस चांगला आहे. त्यांना परदेशातूनही प्रस्ताव मिळतील.
मकर राशी फायनान्स.
व्यावसायिक असाल किंवा एखाद्या संस्थेशी जोडलेले असाल तर आज तुमचे उत्पन्न जरूर वाढेल. कामाच्या निमित्ताने प्रवासाला जाणार असाल तर आजचा पूर्ण दिवस प्रवासातच जाईल. प्रवासाच्या व्यवसायात असाल तर आज भरपूर उत्पन्न मिळेल.
मकर राशी हेल्थ.
आज जरी तुम्ही कामात असलात तरीही तुमची तब्येत उत्तम राहील, पण त्याची हमी नाही. स्नायूंना जरा चोळून आराम द्या. मेंदूला जरा आराम देण्यासाठी व्यायाम जसे वाचन, कोडे सोडवणे किंवा समस्या सोडवा. त्याने तुम्हाला जरा आराम मिळून तुमची तब्येत उत्तम राहील.
कुंभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही आपल्या सर्व सफलतेबद्दल विचार करा. सुट्टीच्या दिवशी तुम्ही तुमचे मित्र अथवा नातेवाईक यांना भेटण्यास जाऊ शकता. आज तुम्ही जे पुस्तक वाचाल त्यातून तुम्हाला ज्ञान मिळेल.
कुंभ राशी रोमांस.
आज तुमच्या आयुष्यात प्रणयासंबंधी काही विचार डोकावून जातील. बाजारातही तुमची कोणाशी नजर भिडू शकते. कदाचित एखादा मित्र अथवा मैत्रीणही तिच्या मनातील तुमच्याविषयीच्या भावनांबद्दल निर्देश करू शकते. या संबंधातील सक्षमतेचे पडताळा घ्या. आज तुमच्याकडून शक्यतो कोणताही प्रणयसंधी सुटता कामा नये.
कुंभ राशी करिअर.
तुमच्या भविष्यकालीन कार्यासाठी आजचा दिवस चांगला व उपयुक्त आहे. आज नवा व्यवसाय सुरुवात करू शकता. कदाचित त्याबाबत विचार पूर्ण व्हायला जरी वेळ लागला तरी आज सुरू केल्याने त्याचे फायदे लक्षात येतील.
कुंभ राशी फायनान्स.
घर किंवा जमिनीमध्ये केलेली गुंतवणूक आपल्यासाठी फायद्याची ठरू शकते. जमिनीची खरेदी किंवा विक्री केल्यास आपल्या गंगाजळीत भर पडू शकते. स्थावर मिळकतीत गुंतवणूक करण्यासाठी आजचा दिवस भाग्याचा आहे. त्यामुळे हुशारीने व सावधगिरीने यात गुंतवणूक करा.
कुंभ राशी हेल्थ.
आज खोकला किंवा संसर्ग यापासून दूर राहा. यासाठी तुम्ही अतिथंड किंवा जास्त उष्णात जाणे टाळा आणि जास्त प्रदूषणात जाणे टाळा. आज जास्त धूम्रपान टाळा. आज तुम्हाला आराम घेण्याची गरज आहे.
मीन राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुमच्या घरी गडबड घाई राहील. तुमच्या घरी भरपूर कामे एकत्रित चालू राहतील. आज तुमच्या घरी विदेशातून पाहुणे येण्याची शक्यता आहे. तुमच्या सर्व समस्या बाजूला ठेवत तुम्ही मित्र व नातेवाईक यांच्याबरोबर जीवनाचा आनंद घ्या.
मीन राशी रोमांस.
नेहमीच्या जबाबदारीतून बाहेर पडून तुम्ही जोडीदाराबरोबर बाहेर जाणे, सिनेमा पाहणे या गोष्टी करा. प्रेमात वेळ घालवा.
मीन राशी करिअर.
तुमच्या वर्तमान परिस्थितीला कायम राहण्यासाठी झगडावे लागेल. कामाकडे गांभीर्याने पाहावे लागेल, म्हणजे तुम्ही संकटात सापडणार नाही. पण आज मेहनतीने काम करून उद्याचीही तयारी करावी लागेल. यश धोक्यात जाऊ देऊ नका.
मीन राशी फायनान्स.
आजचा दिवस आर्थिकदृष्ट्या उत्तम आहे. तुम्हाला कंपनीकडून प्रोत्साहनपर काही रक्कम मिळेल किंवा कंपनीत भागीदार करून घेतले जाईल. या संधीचा पुरेपूर लाभ घ्या.
मीन राशी हेल्थ.
जास्त फॅट असणारे खाणे बंद करा. ताजे फळ खा. चांगल्या जीवनपद्धती व सवयींकडे आपला झुकाव असला पाहिजे.